Amravati जिल्ह्यातील धामणगाव रेल्वे, चांदूर रेल्वे तालुक्यातील दत्तापूर सेवा सहकारी संघ, चांदूर खरेदी विक्री संघ तसेच धामणगाव चांदूर रेल्वे बाजार समितीच्या वतीने पुढाकार घेत मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी मदत देण्यात आली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी तब्बल तीन लाख त्रेपन्न हजार रुपयांचे धनादेश जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द करण्यात शेतकरी मदतीसाठी योगदान दिले. काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात आणि अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांना चेक सुपूर्द करण्यात आला.
मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या तीनही मागासलेल्या प्रदेशांवर शेतकऱ्यांनी जे पुराचं, नैसर्गिक आपत्तीचं, सततच्या पावसाचं संकट ओढवलं, त्या संकटामध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आपल्याही संस्थांचं कर्तव्य आहे. म्हणून धामणगाव रेल्वे बाजार समिती, धामणगाव रेल्वे खरेदी विक्री, चांदूर रेल्वे बाजार समिती आणि चांदूर रेल्वे खरेदी विक्री संघ या चारही संस्थांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी एक एक लाख आणि पन्नास पन्नास हजाराचे चेक आदरणीय जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केले आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आमचं अभिनंदनही केलं.